साहेब जे आहेत ते आमच्या जिल्हा अध्यक्ष आहेत आणि ज्यावेळेस इलेक्शन प्रोसेस चालू झाली त्यावेळेस त्या समितीतर्फे त्यांनी नाव माझं रिकमेंड केलं. अनेक वेळेस प्रेस कॉन्फरन्स घेऊन त्यांनी घोषणा केल्या की आमचा सक्षम उमेदवार subhash zambad आहेत, तो साऱ्याच गोष्टीत सक्षम आहे, तोच उमेदवार चालतो, तो लोकांमध्ये प्रत्येक समाजामध्ये त्याचं काम आहे. या पद्धतीने पेपर मीडियासमोर असेल, इलेक्ट्रॉनिक मीडियासमोर असेल, त्यांनी घोषणा करण्याचं काम केलं. आत्ताच आठ दिवसापूर्वी अतिथी हॉटेलमध्ये जी प्रेस कॉन्फरन्स झाली त्यातसुद्धा त्या नावाची त्यांनी आमचे सक्षम उमेदवार हे आहे म्हणून घोषणा केली. आणि त्याच्यानंतर पार्टीने त्यांना ऑप्शन दिल्या होत्या की जालना जिल्ह्यातून तुम्ही खासदारकीचं तिकीट घ्या. पार्टीने स्वतः प्रेशर केलं. आमचे सारे काँग्रेसच्या दोन्ही जिल्ह्याची मंडळी पार्टीला जाऊन ते म्हटले की यांच्यासारखा सक्षम उमेदवार नाही, यांना उमेदवारी द्या. मुस्लिम समाजचा माणूस आपल्याला महाराष्ट्रातून एक द्यायचा आहे, त्या दृष्टीने ही उमेदवारी द्या. पार्टीने त्यांना ऑप्शन दिलं, पार्टीने दुसरं ऑप्शन दिलं का जालना नसेल लढता तर औरंगाबाद लढवा. औरंगाबाद करता सुद्धा त्यांनी ऑप्शन दिलं. पण तरी आज त्यांना हे का वाटतं बंडखोरी करायचं हे मी नाही सांगू शकत, परंतु माझ्याकडून मी एवढंच सांगेल की बा त्यांना आज जरी वाटत असेल की जालन्यातून लढायचं आहे आम्हाला, तरी आज पार्टी मी अशोकरावजीबरोबर बोलेल किंवा वरिष्ठांबरोबर बोलेल, आज सुद्धा आपल्याला जालन्याचं तिकीट बदलता येतं. किंवा त्यांना हे वाटत असेल जालना नाही लढवायचं आहे, औरंगाबाद लढवायचं आहे, मी जरी माझी उमेदवारी जाहीर झाली असेल पण ते जर औरंगाबाद लढवायला तयार असेल, मी माझी माघार घेईल, मी पार्टीला विनंती करेन आमच्याकडून कुठलंही त्यांना उमेदवारी देऊ नका, तर काँग्रेस पक्षाच्या वरिष्ठांकडून कुठेही उमेदवारी देऊ नका. अशोक चव्हाण साहेब स्वतः बोलले तर त्यांना उमेदवारी पाहिजे असेल तर त्यांना तुम्ही निरोप द्या, कोणती पाहिजे तुम्हाला, आम्ही ती उमेदवारी द्यायला तयार आहे. त्यामुळं प्रदेश अध्यक्ष असेल किंवा मी स्वतः उमेदवार म्हणून असेल, आमची भूमिका स्पष्ट आहे की आम्ही आमच्याकडून त्यांच्या उमेदवारीला त्यांना हवी असेल तर आम्ही उमेदवारीला आमचा विरोध नाही. पार्टी वरिष्ठ लेवलवरती चर्चा करून हे बदलू शकतात, परंतु त्यांना बंडखोरी करायची गरज नाही असं मला वाटतं.